चला, ओके. झालं?
आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याचा उद्देश बीड जिल्ह्यामध्ये होत असणारी अतिवृष्टी आणि बीड जिल्ह्यामध्ये बीडकरांचं स्वप्न साकार होण्यासाठी जी रेल्वे येत आहे त्या रेल्वेच्या संदर्भात दोन विषय आहेत. बीड जिल्ह्यामध्ये गेले कित्येक वर्षापासून रेल्वेचं स्वप्न हा बीड जिल्हा बघतोय. गेली 35 वर्षापासून रेल्वेची मागणी, 25 वर्षापासून रेल्वेची तीव्रतेनं मागणी आणि 2012ला निधीसह मान्यता, तशी अगोदर मान्यता झाली पण निधीसह मान्यता जी झाली ती 2012ला त्यावेळेचे रेल्वे मंत्री मुलायमसिंह यादव, सॉरी लालू प्रसाद यादव आणि तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख आणि त्यावेळेचे कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या बीड जिल्ह्यातील जी रेल्वेची कृती समिती आहे या कृती समितीला दिल्लीपर्यंत घेऊन जाण्याचं काम तत्कालीन आपले नामदेवरावजी क्षीरसागर यांच्या सर्व सहकारी असे बरेच जण ज्येष्ठ आहे, सर्वांचे नाव पण ते दिवंगत असल्यामुळे मी त्यांचं नाव आज घेतोय. हनुमानजी उपरे आहेत, अमोल गलदर, ही जी मंडळी, हे सर्वजण जाऊन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाला शिष्टमंडळ जाऊन भेटलं. त्यांच्या मार्फत त्या सर्व शिष्टमंडळाचं नेतृत्व करून त्या तत्कालीन रेल्वे मंत्र्याकडे ही शिष्टमंडळ गेलं आणि रेल्वे मंत्र्यांनी त्यावेळेस आपल्याला मान्यता दिली आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून विलासरावजी देशमुख होते, त्यांनी 50% वाटा, कारण या रेल्वेला फिजिबिलिटी मिळत नव्हती, म्हणजे जे तेवढं त्यांचं अर्निंग होणार नाही, फिजिबिलिटी होत नाही म्हणून त्याला पैसे केंद्र शासन 100% देऊ शकत नाही, अशी ज्यावेळेस अट आली त्यावेळेस राज्य सरकारला आदेश तिथूनच समजा त्यावेळेस तत्कालीन कृषी मंत्री असणारे शरदचंद्रजी पवार यांनी देऊन आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं त्या काळामध्ये विलासरावजी देशमुख साहेबांनी 50% वाटा मी देतो अशा पद्धतीचे जी 4 प्रोजेक्ट मंजूर झाले महाराष्ट्रात त्याच्यामधला हा एक बीड आहे आणि बीड म्हणजे अहिल्यानगर बीड परळी हा मार्ग आहे आणि या मार्गाला त्यावेळेस गतीनं मान्यता, निधीसह मान्यता मिळाली आणि 12ला मान्यता मिळाल्याच्या नंतर मार्च 2024 पर्यंत एक पत्रक काढून रेल्वेनं जाहीर केलं की आमची 99 किलोमीटर लांबीची रेल्वे पूर्ण झालेली आहे आणि मला वाटतं अंमळनेरपर्यंत तो मार्ग होता आणि अंमळनेरपर्यंत रेल्वे सुद्धा सुरू झाली.
12 वर्षामध्ये 99 किलोमीटर पूर्ण झाला आणि 12 महिन्यामध्ये मी खासदार झाल्याच्या नंतर या रेल्वेसाठी वेळोवेळी देशाच्या उच्च सभागृहात शपथ घ्यायच्या अगोदर सुद्धा रेल्वेची बैठक घेणारा देशातला मीच खासदार असेल. आणि त्या बैठका घेतल्या, वेळोवेळी बऱ्याच बैठका घेतल्यात. त्याचं सगळं डिटेल माझ्याकडे आहे. मी 25 जूनला घेतली, 18 जूनच्या बैठकीत सुद्धा चर्चा झाली माझी. मी त्याच्यानंतर शपथ घेतली 18 जून 2024 ला. पण या सर्व बैठका आहेत, रेल्वे मंत्र्यांना भेटलो, रेल्वे बोर्डाच्या चेअरमनना भेटलो, आरओकडे बैठका लावल्या, वेळोवेळी वेगळ्या वेगळ्या विषयासाठी वेगळ्या वेगळ्या विषय घेऊन प्रत्येक त्यांच्याकडे बैठक लावायचं काम केलं. आणि या बैठकीच्या माध्यमातून 12 महिन्यामध्ये 67 किलोमीटर लांबीचा मार्ग पूर्ण कधी झाला? 25 फेब्रुवारी 2025 ला. पण आजपर्यंत उद्घाटनाला लागलं हीच दुर्भाग्य. म्हणजे रेल्वेचा मार्ग सुद्धा कंप्लीट झाला 25 फेब्रुवारी 2025 ला. बीड पर्यंत हाय स्पीड चाचणी झाली. या चाचणीला सुद्धा हिरवा झेंडा दाखवायला आणि याला हिरवा झेंडा दाखवायला किंवा प्रत्यक्ष चाचणीला हजर राहायच्या वेळी सुद्धा मी आणि बरेच काही कृती समितीचे लोक सुद्धा त्यावेळेस सुद्धा आले होते. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये कुठले समाजसेवक आहे, समाज सेवाभावी संस्था आहेत, असे सर्वजण आले आणि आम्ही ह्याच्यावर अंगणवाडीच्या तिथं एक झेंडा दाखवून आम्ही सर्वांनी तिथं एक इनॉग्रेशन केलं आणि तिथं आम्ही सर्वांनी हाय स्पीड चाचणी पण तिथपर्यंत झाली. त्याच्यानंतर बीडपर्यंत झाली 25 ला कंप्लीट. पण या सर्व घटना असताना सुद्धा पुढे उद्घाटन व्हायला वेळ लागला. ठीक आहे, त्याचं कारण वेगळे वेगळे होते. मी ज्या ज्या वेळेस मागणी केली त्या त्यावेळेचा विषय असा होता की आज पण आपल्याला रेल्वेला लाईट आपल्यापर्यंत नाहीये. आपल्याला दोन सब म्हणजे अहिल्यानगर टू बीड या मार्गामध्ये दोन सबस्टेशन होत आहेत, 132 केव्हीआरचे आणि 132 केव्हीआरचे दोन सबस्टेशन. त्यातले एक सबस्टेशन पहिलं आष्टीला होतं, पण मी रेल्वेच बघत होतो आणि त्याचा पाठपुरावा करण्यामध्ये मीही कमी पडलो. पण ज्यावेळेस याला आपल्याला हे घ्यायचंय त्यावेळेस आपल्याला मान्यता मिळत नव्हती की जे के याला उद्घाटनाला का तर रेल्वे नाही, तिथं सिग्नल नाहीत, असा रेल्वे सॉरी लाईट नाही, असा प्रश्न ज्यावेळेस निर्माण झाला किंवा माझ्या निदर्शनास आला, त्याच्यानंतर सुद्धा आपण बघितलं की या याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. तर आपल्याला जवळपास 21 टावर त्या याच्यापासून लागत होते. जे जिथून लाईन आपल्याला सबस्टेशनला आष्टीमध्ये आणायची तिथे 21 टावर लागत होते. आणि ते टावर होण्यासाठी एवढा वेळोवेळी प्रत्येक टावर ज्या जागेवर उभा राहतोय, जिथून तार जाते, प्रत्येकाजवळ बैठक घेतली, प्रत्येकासमोर बैठक घेतली, प्रत्येकाला सांगितलं वेळोवेळी प्रत्येक कार्यकर्त्याला. 4 टावर तर होतच नव्हते, 4 महिने वेटिंग करत होते. सर्वांना पर्सनली भेटून, पर्सनली घेऊन स्वतः सर्वांना वेगळं वेगळं सांगून करून समजून सांगून डिपार्टमेंटनाच इन्व्हॉल्व होऊन डिपार्टमेंटने सुद्धा त्याला साथ दिली, कॉन्ट्रॅक्टरने साथ दिली आणि लोकांनी विशेष करून साथ दिली आणि ती टावर उभे राहायचं काम आता तिथलं जवळपास झालं. त्याची लाईन पण वाढायची झाली, पण लाईन त्याचं चार्ज करून आणखी आपल्या रेल्वेला आलेली नाहीये. ती पण येईल एक म्हणजे पण काम पूर्ण झालेलं आहे. ती जर लाईन आली तर त्या लाईननं परळीपर्यंत सुद्धा आपला सर्वे चाचणी होऊ शकते, पण आपल्याला सिरसाळा एक आणखी नंतर होणार आहे. आणि मी त्याच्यानंतर मला लक्षात आलं फेब्रुवारी जानेवारीमध्ये, त्याच्यानंतर ह्या 6 महिन्यामध्ये 7 महिन्यामध्ये प्रत्येक सिग्नलचे पोल, लाईटचे टावर, पुढचं काय, ह्या लाईटला काय, ही लक्ष घातलं नाही तर अगोदर याच्यात लक्ष घातलं, मी सुद्धा कमी पडलो. नाही तर मी खासदार झालो त्या दिवशी जर मला ह्याची लाईट नाही ही कळालं असतं तर ही रेल्वे मागच आली असती, पण मला हे कारण सांगितलं गेलं. आणि आज सुद्धा आपल्याला त्या लाईटवर रेल्वे येत नाहीये, तर रेल्वे ही डिझेल इंजिन नाही ती आणि डिझेल इंजिन आपल्यापर्यंत येते, त्याला काही दुसरी कोण लाईट जोडलेली त्याला अमळनेरपर्यंतच तिची कॅपॅसिटी लाईट द्यायची. आपली ही लाईट आज लवकर 1 महिना 15 दिवसात चालू होईल. पण आज जे आपल्या लोकांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त ज्यांनी बलिदान दिले या दिनानिमित्त औचित्य साधून उद्घाटन करायचं असं मला वाटतं राज्यकर्त्यांनी ठरविलं असेल, त्याच्यामुळे ही डेट त्यांनी फायनल केली. पण आज बऱ्याच गोष्टी अडचणीच्या आहेत, पण तरीही माझे आज जे आहे ते हे उद्घाटन करायचा त्यांनी केलेलं आहे. पण या उद्घाटनाला मला काल संध्याकाळी 5 वाजेपर्यंत निरोप नव्हता. संध्याकाळी 5ला एक पत्र आलेलं आहे, निमंत्रण पत्रिका नाही, एक पत्र आलंय आणि त्या पत्रात सांगितलंय की उद्याच्याला काहीतरी 1 वाजता म्हणजे ह्याचं उद्घाटन आहे. या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी त्याच्यानंतर बरंच काय रेल्वेच्या सर्व डिपार्टमेंटशी बोलल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं की कोण येणार, कसं करणार, आणखी आतापर्यंत आम्हालाही माहित नाही. तिथं कार्यक्रम आता रेल्वे स्टेशनवर रेल्वे स्टेशनचे कार्यक्रम व्हायला पाहिजेत, पण तिथं आणखी काहीतरी दुसरा वेगळा कार्यक्रम ठेवला असं कळतंय, मला काय माहित नाही. आता ह्या सर्व गोष्टी कळत असताना तिथं काय कार्यक्रम ठेवला आहे, रेल्वे केंद्र शासनाची प्रॉपर्टी येते, राज्य शासनानं हिस्सा दिला असेल. आपल्या आता बऱ्याच योजना असं असतात की राज्य शासनाची योजना नसते, ती योजना केंद्र शासनाची असते, पण नाव राज्य शासनाचं होते. तसं ही योजना याला केंद्र शासन जरी राज्य शासनाने हिस्सा दिला तरी केंद्र शासनाची प्रॉपर्टी ही आहे. या केंद्र शासनाचाच, राज्य शासनानं तुमच्या इथे एक विकास व्हावा हे होणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी राज्य शासनानं हिस्सा दिलेला आहे. त्याच्यामुळे या गोष्टी करत असताना आता बऱ्याच गोष्टी आणखी आष्टीपासून काही काही राहिले, कामं जे राहिलेली भरपूर काही काम आहे, त्याची बरीच लिस्ट माझ्याकडे आहे. पण या सर्व गोष्टीतून आपल्याला मी काम करताना सुद्धा बघा, परळी बीड परळी रेल्वे मार्गावरील नवघर नाचोली काळे वस्ती ते सर्व्हिस रोडची व्यवस्था करायचं काम केलं. एवढंच नाही तर बरेच आणखी विषय आहेत की आपल्याला याच्याच बरोबर दुसरा एक मार्ग आपल्याकडे होतोय, जी ब्रॉड गेज होतोय, जो की नांदेडहून आपल्या ह्याला जी येतो पूर्णा टू परळी, तिथं ब्रॉड गेज म्हणण्यापेक्षा 4 लेन होतोय, जिथं 2 लेन आहे ती 4 लेन होतोय. तर ते 4 लेन होताना सुद्धा काही गोरगरिबाचे घर, तर त्याला सुद्धा काय करून आपल्याला करता येते, मार्ग काढून घरं न जाता कसं त्याच्यात बसवता येते याच्यासाठी मी सिकंदराबादच्या म्हणजे हा झोन वेगळा आहे, तो झोन वेगळा आहे. सिकंदराबाद झोन मध्ये सुद्धा मी त्यांच्याशी पाठपुरावा करून त्याच्यात सुद्धा मार्ग काढतो. विनाकारण टाळ्या घेत नाही किंवा विनाकारण काही नाही. मला तुम्ही सर्व जनतेनं खासदार दिले बीड जिल्ह्याच्या निवडून खासदार म्हणून त्याच्यात प्रामाणिकतेनं काम करायचं मी काम करतो. आणि हे काम करत असताना रेल्वेचा जो विषय आहे तो बीड जिल्ह्याच्या जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळे बीड जिल्ह्यातल्या त्या सर्व जनतेची इच्छा बीडपर्यंत आज पूर्ण होती. पण परळीला ऑलरेडी पहिली रेल्वे, पण ह्या मधला पट्टा जो राहतोय त्याला सुद्धा एक वर्षात होण्याचा मला काल मर्यादा त्यांनी 25 डिसेंबरच दिलेली आहे. 31 डिसेंबर 25 पर्यंतची मला मुदत सर्व कॉन्ट्रॅक्टर्स आणि इंजिनियर्सनी सर्व अधिकाऱ्यांनी दिलेली. पण आता काय होईल सांगता येत नाही. पण मार्च परळीपर्यंत पूर्ण व्हायला, पण मार्च 2026 पर्यंत पूर्ण होईल असं मी मागे बऱ्याच वेळेस तुम्हाला सांगितलेलं आणि ती 100% पूर्ण करून घ्यायची म्हणजे सर्वांची जबाबदारी, त्याच्यात मी पण आहे आणि करू. पण एवढं सर्व करत असताना सुद्धा बऱ्याच लोकांची आमचे महाराष्ट्र सरकारमधील लोकांना सर्वांना विनंती माझी सर्व पुढाऱ्यांना, या लोकांचे माझे पैसे राहिले ते सुद्धा दिले पाहिजेत. तुम्ही जे काही अवॉर्ड केलेले आहेत त्या अवॉर्डाप्रमाणे पैसे राहिलेत. कुणाच्या लोकांना शेतामध्ये जायला रस्ता नाही. आज कोकरमोळीची विषयी पुलाखाली पाणी, आज मी आहेर धनावर उरवटीला गेलो होतो, तिथं पार कमरा इतकं गुडघे इतकं पाणी असून त्या पुलाखालून जायचं कसं लोकांनी, वरून तुमची रेल्वे जाणार, असे प्रश्न आहेत. याच्यासाठी सुद्धा मी आज तिथं जाणार आहे म्हणून काय मला माहित नाही, पण तिथलं पाणी काढलं कारण कॉन्ट्रॅक्टरने अर्धे अर्धे कामं ठेवले. याचा सुद्धा पाठपुरावा करायचं काम मी करतोय आणि रेल्वे प्रशासनाकडून हे काम करून घ्यायचं काम जी मला जबाबदारी ती मी करतोय. खासदारानं काय केलं तर खासदारानं रेल्वेसाठी काहीच केलं नाही. मला जे दिलेली नोकरी चाकरी साल गडी म्हणून सालकरी गडी म्हणून जे मला तुम्ही ठेवलंय ते काम करणं माझं काम आहे, ते मी करतो. मी दुसरं काही केलेलं नाही. मी नवीन काही दुसरं मी दुसरं काही केलेलं नाहीये. मी जी आहे ती तुमच्यात साल घालायचं काम करणार आहे आणि हे माझ्या सर्व गोष्टीमधून मी काम करतो. त्याच्यात कृती समितीनं जे केलं त्या कृती समितीत पण मी नव्हतो, ज्यांनी ज्यांचं बलिदान दिलं याच्यात पण मी नव्हतो, पण माझी सद्भावना होती. मी एक बीड जिल्ह्यातला नागरिक किंवा नसेल, मी त्यावेळेस म्हणजे काय म्हणते त्याला सज्ञान नव्हतो, अज्ञानच होतो. रेल्वेची मागणी झाली त्यावेळेस, त्यावेळेस पासून मला वाटतं म्हणजे माझ्या बालपणापासून मला वाटतं की रेल्वे बीडला यावी आणि ती माझ्या कारकिर्दीत येते याचा मला रास्त अभिमान आहे. ठीक आहे, बॅनर काय लागले, पोस्टर काय लागते, कोण कुठं लागते, कुठं त्याच्याशी मला देणं घेणं नाही, मला त्याच्यावर बोलायचंही नाहीये. बीड जिल्ह्यामध्ये बॅनर आणि पोस्टर नाही, कोणाच्या सभेला कोण काय होतं याच्यावर नाहीये. विषय आहे की काम झालं पाहिजे, लोकांच्या जी महत्वाचं जे काम आहे ते आपण केलं पाहिजे असं म्हणणारा मी कार्यकर्ता, त्याच्यातून रेल्वेचं काम करतोय. तर रेल्वे प्रशासनाला आणि महाराष्ट्र शासनाच्या सर्व जी जी कोण नेते मंडळी आहेत त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की या सर्व गोष्टी करत असताना तुम्ही लोकांचे जे मूलभूत प्रश्न आहेत रेल्वेच्या संदर्भातले, आज काही ठिकाणी बघा सुकळी म्हणून गाव आहे धारूर तालुक्यात, उपोषणाला बसलेत लोक तिथं. त्या जो रस्ता आहे त्या रस्त्यावर ओव्हर ब्रिज करू देत नाहीत लोक. काही काही लोक म्हणतात की नाही तुम्ही इथं जर आहे समजा ही रस्ता आहे तर इथून असं जा झालेली आहे, काय बोललं पाहिजे, ही सुद्धा होत नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टी करण्यास सुद्धा राजकर्त्यांनी लक्ष घालावं आणि घालतील अशी अपेक्षा करतो. बघा, माझ्याकडे काही प्राथमिक नाव आहेत, म्हणजे आता सर्व तर नाही, पण जे की प्रमुख लढ्यामध्ये म्हणजे बरेच प्रमुख, सर्वच प्रमुख आहेत. त्या रेल्वे कृती समितीमध्ये जे व्यापारी होते, जे समाजसेवक होते, जे समाजातले वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक होते, असे सर्व लोक आहेत. पण ते दिवंगत झाले, तिघांचे मी नाव आता घेतले, नामदेवरावजी क्षीरसागर साहेब, हनुमंतजी उपरे साहेब, अमोल गलदर, या दोघं तिघं तर आता आपल्याकडे नाहीत, पण त्यांनी रेल्वेसाठी हे केलं. आता जी मेन म्हणजे राजेंद्र जगताप साहेब होते, माजी आमदार सुशीलाताई मोराळे होत्या, भाई जनार्दन तुपे, उषाताई दराडे आणि यांच्यासारखे सिनियर सुद्धा भरपूर आहेत. पण मी नावं फक्त एवढे प्राथमिक घेलोय, त्याच्यात म्हणजे ज्यांचं नाव घेतलं नाही त्यांनी माफ करावं मला की खासदारांना नाव घेतलं. मी तुमच्या सर्वांच्या वतीनं या कृती समितीच्या सर्व लोकांना, शासनानं काय प्रोटोकॉल केला मला माहित नाही, पण खासदार म्हणून मी सर्वांना निमंत्रण करतो की उद्याच्या एवढ्या आनंदाच्या क्षणाला तुम्ही साक्षीदार व्हायला या. माझ्या खुर्चीवर सुद्धा तुम्हाला ज्येष्ठांना बसवीन, जर मला खुर्ची असली तर, नसली तर माहित नाही, तरी पण नाही तर तुमच्यासोबत सर्वांसोबत उभा राहील. पण तुम्ही त्या आनंदाच्या क्षणाला यावा. आपल्या बीडसाठी आनंदाचा विषय, उद्घाटन कोण करतंय काय करतंय याच्यापेक्षा आपल्या बीडला रेल्वे येते हा महत्वाचा विषय माझ्यासाठी. रेल्वे कुणी आणली, कुणी काय केलं, खासदाराचा काय संबंध आहे असे म्हणण्यापेक्षा तिथं येऊन आपण सर्वांनी याचं साक्षीदार व्हावा असं मला वाटतंय. मला कळत नाही, पण निसर्गाच्या या अतिवृष्टीमुळं आपल्याला नैसर्गिक एवढी आपत्ती आली, या आपत्तीमध्ये आपण सर्वांनी धैर्यानं राहिलं पाहिजे. बघा, परवा 2 दिवसापूर्वी गेवराई तालुका आणि शिरूर तालुका या 2 तालुक्यात 2 दिवसापूर्वी प्रचंड हानी झाली. कारण गेवराईमध्ये गोदावरीचं पाणी सुटलं आणि त्याच्यानंतर माजलगाव तालुका गेवराई तालुक्याला फटका बसला, अतिवृष्टी सुद्धा झाली, त्याच्यामुळे शिरूर तालुका त्याच्यात आला, गेवराई तालुका सुद्धा अतिवृष्टी, परत धरणाचं पाणी, या दोन्हीच्या माऱ्यामध्ये हे 3 तालुके पहिल्या 2 दिवसापूर्वी झाले. त्याच्यानंतर परवाच्या दिवशी संध्याकाळी जो पाऊस झाला त्याच्यामध्ये आष्टी तालुका, शिरूर तालुक्याचा काही भाग, पाटोदा तालुका या तीन तालुक्याचं प्रचंड नुकसान तिकडल्या भागात झालं. इकडे केज तालुका आणि अंबाजोगाई तालुका असे 5 तालुके जवळ परवाच्या दिवशी झाले. आणि कालच्या रात्रीच्या पावसाने बीड प्रचंड नुकसान झालंय आणि परवा पण झालं, म्हणजे कमी अधिक प्रमाणात सगळ्या 2-3 दिवसात आहे. बीडचं झालंय आणि परळीचं पण, म्हणजे परळीचा भाग गोदावरीच्या भागात येतो. जी या सर्व विचार केला तर धारूरला पण अतिवृष्टी झाली, वडवणीला अतिवृष्टी झाली, म्हणजे 11 तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली. त्याचे सर्व म्हणजे मला वाटतं ज्या कोणत्या मंडळामध्ये किती झाली याच्या सुद्धा डिटेल आदरणीय शासनाकडे आहे. माननीय शासनाला आणि माजी पालकमंत्री सुद्धा इथले शासनाचे एक दोन तीन प्रमुख आहेत, त्याच्यात एक आहेत, नशीब आहे आपलं. तर मला वाटतं की त्यांनी शासनाने या अतिवृष्टीमध्ये होरपळत असणाऱ्या बीडला लवकरात लवकर बाहेर काढावा. अशी एवढी वाईट परिस्थिती मी काल आष्टी तालुक्यामध्ये, मला परवा नाशिकला माझ्या पक्षाचा शिबिर असल्यामुळे मी नाशिक होत होतो, तिथून घरामध्ये एक 70 वर्षाची वयस्कर आजी आमची, तिला सुद्धा वर उचलून घेऊन सुद्धा जीव वाचवला, म्हणजे वाचले. कमीत कमी नशिबानं ती त्यांची जीवितहानी झाली नाही. 3 लेकरं होत, म्हणजे तिचा एक मुलगा, आई, बहीण अशी सर्व तिन्हीची तिन्ही जाऊन वर बसले. घरातले काही खूप बाहेर गेले होते माणसं म्हणून वाचले. आणि एवढी वाईट परिस्थिती घराच्या चौकून त्याच्या दुसऱ्या पुढच्या घराला गेलं तर दोन्ही बाजूनं पाणी गेलं, म्हणजे एक तलाव फुटल्यामुळं पण वाचले तिथे लोक, जनावरं काही गेले. त्याच्यानंतर दुसऱ्या गावात गेलो तर नदीनं पात्र सोडलंय आणि पूर्ण पाणीच पाणी. त्याच्यानंतर बऱ्याच गावात, कडासारख्या गावात काही जाता आलं नाही. हेलिकॉप्टर रेस्क्यू तुमचं NDRF ला, या सर्व टीमला, कलेक्टरना, सर्व शासकीय यंत्रणांना बोलण्याचं काम सुद्धा काल सकाळी 6:30 वाजल्यापासून फोन माझेही चालू आहेत. बाकी लोकप्रतिनिधी करत असतात, मी काय म्हणत नाही मीच केलं, सर्वांनी केल्यामुळे सर्वांच्या प्रयत्नांना तिथं यशही आलं. काल हेलिकॉप्टर पण नाशिकवरूनच आलं आणि त्याच्यातून हेलिकॉप्टर मलाच आज ज्या कुटुंबाला खायलाच धान्य नाही, आज ज्यांचे जनावर, मी काल गेलो जनावर सुद्धा माझ्या कुठल्या व्हिडिओमध्ये जर कुणी काढले असले तर माहित नाही मला, त्याच्यात सुद्धा जनावर ओरडायले, त्याच्यावर खाया घालता आलं नाही. म्हणजे रात्री 3 वाजल्यापासून ते जनावर पाण्यात, ते पाणी कमी झालं, तिथं ती जबाबदारी राजकर्त्याची ती करतील जी, पण शासन म्हणून शासन मायबापाने काहीतरी करावा अशी माझी अपेक्षा आहे आणि मला वाटतं ती होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. आणि एवढीच मागणी माफक, बीड जिल्ह्यातला एक ते आमचा दुष्काळ असतो, बीड जिल्ह्यात अगोदरच गरिबी, एक तर शाश्वत असं पाणी नाही, ही माझी मागणी. 50,000ची मदत पर कुटुंबाला तात्काळ करा जी बाधित आहे त्यांना, ही सर्वात महत्वाची माझी तुम्ही सर्वांच्या माध्यमातून शासनाकडे मागणी आहे.
2012ला किती निधी मंजूर झाला रेल्वेसाठी?
नाही, मला रेल्वेला मंजुरीच मिळाली आणि जसा निधी येईल तसा टप्प्याटप्प्याने निधी द्यायचा असं झालं. आणि त्याच्यानंतर आता
याचं जर आपण विश्लेषण थोडं केलं तर म्हणजे.
नाही, आता मी काय विश्लेषण करायचंय, हे बघा, एक पत्र आहे रेल्वेचं, तुम्हाला पाहिजे त्याची कॉपी देतो, मार्च 2024 मध्ये काढलेलं. त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं की रेल्वेचा मार्ग 99 किलोमीटर कंप्लीट झाला. एक त्याच्या मग ती किती त्याला खर्च आला, काय झाला, ह्याचे डिटेल आकडे तुम्हाला नेटवर सुद्धा मिळते सगळ्याला. इथं बघून आता नेटवर तुम्हाला बोलावून नेटवर काढते, म्हणजे सगळे सर्व काही गोष्टी मिळतात. त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे की जून जे 2024 ते मी तुम्हाला सांगितलं की आतापर्यंत म्हणजे फेब्रुवारीपर्यंतच म्हणजे जवळपास 67 किलोमीटर कंप्लीट झालं.
पप्पा, माझ्याकडं तारीख आहे, 4 जून ला निवडून आला.
असं कुठं बोलतच नाही. मी काय मी 12 महिन्यामध्ये एवढं काम झालं आणि हे काम करण्यासाठी
तुम्ही आता 12 महिन्यामध्ये मी तुमचं 17-18 मिनिटं मी तुमचं सलग ऐकलंय, म्हणजे 2 मिनिटं घेते.
हो अहो किती बी घ्या,
तर तुमचं हे म्हणणं आहे की पण तारीख अशी सांगते की
पुरावा म्हणून काम करतोय. हिंगणवाडीची चाचणी व्हायला एवढ्या दिवस का लागलं, त्याचं का होत नाही लवकर म्हणून पाठपुरावा केला. तिचं अगोदरच काम झालं. मी काय प्लॅटफॉर्म मी लँड घेतली असं नाही. मी 95ला कुठं होतो, 95ला नव्हतो, 2012ला नव्हतो, त्याच्यामुळे ते काम मी केलंच नाही. मी फक्त हे जे कुठं मला श्रेयवादाची लढाई नाही, माझा ह्याच्यात काही रोल नाहीये. फक्त मला तुम्ही मालक केलंय, ती तिजोरी सांभाळायचं. आता ही मला वापरायची नाही शब्द, मला तुम्ही काय केलंय, नोकर ठेवलंय, ती नोकरी मी इमानदारीने करायचं काम करतो, एवढंच मी म्हणतो. मला श्रेय घ्यायचं, माझं कंप्लीट होत्या. सोलापूर, तुळजापूर, धाराशिव बीडशी सो बीड, संभाजीनगर, पुढं जळगाव, धुळे. तर या सर्व गोष्टीचा मार्ग जो आहे याच्यासाठी सुद्धा बजेट 9 करोड रुपये, 10 नाही, 9 करोड रुपये टाकलं, त्याचा सर्वे चालू आहे. त्याचं कुणी श्रेय घ्यायचं ते घेऊ. आणि ते आत्ताच झालं. माझे पत्र आहे, त्याला पण काही असेल. मी सर्व रात्रंदिवस पाठपुरावा मुख्य आपल्या आमच्या रेल्वे मंत्री बरोबर किती बैठका घेतल्यात, रेल्वे मंत्र्यांना कसं ब्रीफ केलंय की हा जर मार्ग झाला तर 400 किलोमीटर लेंथचा वळसा कमी होतोय आणि त्याच्यामुळे north to south, south to north जोडायचा हा मार्ग आमचा आहे. बघा, हा जो हायवे झाला ना, नॅशनल हायवे, त्यावेळेच्या अगोदर आपल्याला नगरहून जावं लागत, मनमाड नगर जावं लागत होतं असं मला वाटतंय. आता हा मार्ग इथून झाला, तुम्ही कटलं ना, कुठे जातो तिकडं? मनमाड, नगर, टेंभुर्णी, सोलापूर नाही, आता सोलापूर, बीड, संभाजीनगर आहे तिकडे पुढे. तसं आता हा जर रेल्वे झाला आणि याला 9 कोटी बजेट टाकले, सर्वे चालू आहे आणि बराच सर्वे पण संपलाय, पण त्याला 3 लाईन द्यावा लागतात. त्याच्या ती प्रकार वेगळे वेगळे आहेत. आता ती तुम्हाला वेगळे वेगळे कळ, पण ती ठीक आहे, मी केलं म्हणू नका, माझा काहीच बजरंग सोनवणे त्याच्यात काहीच नाहीये, पण माझा असतं तर मीच उद्घाटन केलं असतं ना.
बाबा, हैदराबाद गॅजेटियर लागू झालं.
हा, आता ही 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 विषय
हा पण महत्वाचा आहे. हैदराबाद गॅजेटियर नुसार मराठ्यांना आता आरक्षण मिळणार. काल बीडमध्ये बंजारा समाजाचा मोठा मोर्चा निघाला होता. त्यांचं असं मत आहे की हैदराबाद गॅजेटियर मध्ये बंजारा समाज जो आहे त्यांची एसटी म्हणून नोंद आहे. मग आता हैदराबाद गॅजेटियर नुसार जसं मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं जाते, तसंच बंजारा समाजाला पण एसटी मधून आरक्षण द्या. आता तुम्ही मराठा आरक्षणासाठी पाठपुरावा केलाच, तर ह्या आरक्षणाबद्दल, ह्या आंदोलनाबद्दल तुमचं
कुणी अडवलंय? मी नाही अडवलं, मी द्या म्हणतोय, ज्या म्हणतोय, माझं सांगतो, माझं मत मी 4-8 दिवसापूर्वीच दिलंय, आज नाही. मी मीडियाला सांगितलं, एक मिनिट, मीडियाला सांगितलंय, तुम्ही किती ऐकलं मला एक एक एकच प्लीज, म्हणजे माझी कुणी
तुमच्या मित्रांनी काल एक वक्तव्य केलंय. तुमच्या मित्रांनी काल एक वक्तव्य केलंय.
कोण मित्र माझा, माझे मित्र कोण? हा, काय म्हणले साहेब? कोण दीपक म्हणताय का? दीपकचा प्रश्न आहे का? दीपकचा प्रश्न आहे का? हा, काय प्रश्न बोला प्लीज, सॉरी.
तुमच्या मित्रांनी काल वक्तव्य केलं, बंजारा आणि बंजारा हा एकच आहे आणि त्यामुळे नव्या बाजारात तुम्ही कसं पाहताय?
हे बघा, मी अशा गोष्टीकडे मला वेळ पण नाही, मी त्याच्यात पडणार पण नाही. मी का बोलावं? एवढे सर्व महान नेते बोलतेत, त्याच्यावर कुणाला काय बोलायचं, कुणाला कशामुळे बोलायचं, कुणी भाषण करायचे, कुणी काय बोलायचं, कुणी नाही, ज्याच्या त्याचा विषय, त्याचं उत्तर त्यांनाच तुम्ही विचारलं तर ते चांगलं देतील. मी त्याच्यावर बोलावं असं मला नाही वाटत.
बंजारा समाजाला
काल तुम्ही बीडमध्ये होते, काल मोर्चा सुरू होता,
बीडमध्ये नव्हतो, बीड जिल्ह्यात होतो, पण मोर्चाच्या टायमाला बी नसतो आलेलो.
बीड जिल्ह्यात होते.
आणि मी हे बघा, तुमचा प्रश्न मला कळला, मी मी बीड जिल्ह्यात नव्हतो, माझ्या पक्षाचं शिबिर होतं आणि मोर्चा होता, त्याच्यामुळे मी नाशिकमध्ये होतो. सकाळी 6 वाजल्यापासून जसं मला हे परिस्थितीचं कळलं, अतिवृष्टीचा विषय, त्याच्यानंतर मी सगळं करून 10, 10:30च्या नंतर तिथनं निघलो आणि परत आष्टी तालुक्यात फिरलो. पण मला वाटतं मोर्चा लवकर झाला असेल, मी बीड जिल्ह्यात यायच्या अगोदरच मोर्चा सुरू झाला असेल, संपला असेल, मला माहित नाही. पण मी काय मोर्चाला येणं ही प्रयोजन माझं नव्हतं किंवा मी मोर्चाला यावं हे अपेक्षित त्यांना होतं का नाही मला नव्हतं, माहित नाही. पण मी मोर्चाला येणं ही माझ्या कुठल्या नियोजनात नव्हतं. माझा
तुम्ही जाऊन सगळा आढावा घेतलाय तुम्ही जिल्ह्यात आष्टी तिथलं काही ब्रिफिंग किंवा काही?
नाही, आष्टीकड नाही, मी जिल्ह्यात चौकट फिरलोय, त्याच्या अगोदर केस तालुका 100% करणार आहे, जाणार आहे, बैठकीला जाणार आहे.
आज
बैठकीचं निमंत्रण मला आत्ताच एक तासापूर्वी मिळालेलं आहे, मी जाणार आहे.
उद्या रेल्वे उद्घाटन होत आहे, मात्र बीडच्या विमानतळाचं काय स्थिती काय झाली?
जे मिळाले ते तर घ्या,
विमानाचं पण आहे ना.
विमानाचं सुद्धा होणार. मी ज्या दिवशी विमानासाठी बोललो त्यावेळेस मला ट्रोल करणारे, माझ्याविषयी बोलणारे किती लोक होते, जर कोणी बघितलं असेल सोशल मीडियाला तर. पण रेल्वे जशी रेल्वे एखाद्याचा पायगुण बी लागतो, आली ना रेल्वे, विमान सुद्धा येईल.
बाप्पा मात्र 6 तास नगरला तयार आहे तुमच्या रेल्वे लागणार आहे. तुमची रेल्वे बैलगाडीच्या गतीने होणार नाही.
नाही, तुमचा प्रश्न एकदम रास्ता आहे, पण आपण रेल्वे सुद्धा फास्ट कशी जाईल याचा आपण फास्ट माणसं आहे सगळे जिल्ह्यातले, आपण 100% फास्ट जायचा प्रयत्न करू. लाईट चालू होत्या होईल. आणि याच्यासाठी सुद्धा जिथं कुठं आंदोलन करावं लागेल, म्हणजे आंदोलन म्हणण्यापेक्षा जिथं जिथं मला कुठं प्रश्न मांडावा लागेल तिथं मी मांडेल आणि त्याच्यासाठी पाठपुरावा करेल. आणि आपण रेल्वेची स्पीड वाढवू आणि मुंबईला तुम्ही 12 तासात जाल अशी अवस्था करू. त्याच वेळेतून आपण दिल्लीला पण जाऊ, माझ्या कार्यकाळामध्ये दिल्लीला जाऊ आपण परळीपासून.
रेल्वेचं अपूर्ण असलेलं काम असताना सुद्धा राज्य सरकारने कुठेतरी इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकारण करायचं म्हणून हे उद्घाटन अगोदर घेतलं जातं, ते पूर्ण झाल्यावर करायला पाहिजे.
नाही, हे बघा, मला राजकीय वादात पडायचं नाही किंवा श्रेयवादात पडायचं नाही असं मी सांगितलं. त्याच्यामुळे ठीक आहे, आपण जे होतंय त्याचं स्वागत करू, सर्वजण आनंदात राहू. आता मी तर उलट आणखी खूप काय बोलायला पाहिजे, तुम्ही काही जण मला खोचक बोलताय सगळे, पण मी असं म्हणतो की मला ह्याच्यात काही करायचं नाही, मला राजकीय वागायचंच नाही. आपल्या बीड जिल्ह्याच्या अरे जे लोक किती दिवसापासून वाट बघताय, त्याचं स्वप्न आपलं पूर्ती होतंय, ठीक आहे, आपण चालू. काय त्याला जरा एकदा चांगलं रुळू द्या, रूळ चांगली ती चांगली जर झाली पटरी तर पुन्हा जरा स्पीड वाढेल. आता जरा हो तर द्या चालू, अगोदर डिझेलवर होईल, लाईटवर झाली, पुन्हा स्पीड वाढू, म्हणजे वाढू इथे.
काही ट्रॅक बदलायचा काही इच्छा आहे?
पाय गुण लागतो एवढा, बाकी काही नाही तर पाय गुण लागतो एवढा ट्रॅक दिला आम्हाला तुम्ही, बाकी काही नाही.
ट्रॅक बदलायचा काही, ट्रॅक बदलायचा
माझं
सगळा हा जो ट्रॅक आहे परळीकडून.
तर बरं, विषय थांबा.
थांबा थांबा, त्यांच्या काका एक मिनिट, काका काय काय म्हणले, थांबा थांबा जरा एक मिनिट, एक एक प्रत्येक मी आता मी
एकूणच जे हे सगळे ट्रॅक बदलायचं चाललेलं आहे, त्याच्यात काही मध्यंतरी
महाराष्ट्राला काहीच नवीन नाही ना. महाराष्ट्रामध्ये रात्रीचं होतच नव्हतं होत आहे आणि नव्हतेच होत आहे, त्याचं काय त्याला
राष्ट्रपतीचं निवडणूक झाली,
काय मी काय म्हणले, सॉरी. हो हो
तुम्ही पण भेटणार आहात.
भेटणारच आहे.
काय होण्यासारखे आहे का? काय
नाही, माझं काय होणार नाही, मी खासदारच राहणार आहे. मी खासदारापेक्षा दुसरं काय हो? हो
त्याच्यात तुमच्या पक्षाचं नाव आलं की तुमचे बरेचसे खासदार फुटले, 15 नाव असलं काय खरं काय आम्हाला कळू द्या, बाकी काही नाही.
नाही नाही, आता ज्यांनी समजा ऐका ना, चांगलं आता नाही नाही तुम्हाला कळण्याचं नाही.
तुम्हाला छापायसाठी नाही
मी पण कुठंतरी ऐकलं की काँग्रेसचे एवढे, शिवसेनेचे एवढे, आमचे राष्ट्रवादीचे एवढे, पण त्याचं काहीतरी ऑथेंटिक असेलच ना. ज्यांनी बातमी दिली त्यांच्याकडे काहीतरी ऑथेंटिक असेल ना.
तुम्ही मतदान कोणाला केले कुठे आता पक्ष सांगावं लागत या निवडणुकीत निदान सांगावं लागत.
नाही नाही असं कुणा आहे का काहीतरी तुम्ही काय आमची सूत्राची माहिती एवढं असतं तुमच्याकडे.
तुम्ही नाशिकला होते आणि जितेंद्र आव्हाडांची खूप प्रेम असं आम्ही नोकरी तुम्ही साक्षात पाहिलं.
हो,
काय नेमकं सोनवणे सोनवणे असं ते म्हणत होते, नेमकं काय प्रेम होतं ते?
नाही सोनवणे म्हणून नाही म्हणले जितेंद्र आव्हाड साहेब.
ते बाप्पा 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 म्हणले, साहेब म्हणाले, पवार साहेब
हा, पवार साहेब सोनवणे म्हणले.
काय होतं नेमकं प्रेम आव्हाड?
नाही, मला त्यांचं वाक्यरचना काय होती एवढी एक्झॅक्ट आठवत नाही, पण ती पवार साहेबांनी नोटेड केली असेल, त्याच्यावर पवार साहेब रिॲक्ट बोलले असतील तसं जी काय असेल.
तुमच्या जुन्या मैत्रीमुळे ते प्रेम होतं.
नाही नाही असं काय बघा, जुनी मैत्री नाही, माझी मैत्री कंटिन्यू चालू आहे का म्हणजे तुमच्या माहितीच त्यांनी मागून विचारलं, मैत्री कधी बंद पडत नसते, मी बंद करत नाही. समोरच्याने रिस्पॉन्स नाही दिला तर नाही दिला, दिला तर राम राम तर करतोच मी. मैत्री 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 तोडणारा बजरंग सोनवणे नाहीये आणि मैत्री मी तोडत नाही.
12 वर्षात 99 किलोमीटर फक्त रेल्वे आहे. 12 महिन्यात 12 महिन्यातलं आरोप वगैरे काही नाही. याची कारण काय की एवढा उशीर झाला?
नाही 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 बघा, ह्याची कारण एकच आहे की त्याचा पाठपुरावा, वेळोवेळी लोकांच्या बैठका, वेळोवेळी त्यांना मोटिवेट करणं, त्यांना लागणार जी तुमच्या ह्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जी डिले होत होता, जी लोकांच्या मावेजे द्यायचे जे काही प्रश्न आहेत, लोकांची अडवणूक व्हायची म्हणून लोक अडवायचे, त्याच्यामुळे त्यांचा कुठेतरी मार्ग काढून आता जसं लाईट वाढायचं मी विषय सांगितलं की प्रत्येक लोकांना भेटलो, त्या जिथली ती टावर ज्यांच्या शेतात उभा होतो तिथल्या महिलांसहित त्यांच्या सहित सर्वांच्या शेतकऱ्यांना भेटलो.
12 वर्षात काय झालं?
मला 12 वर्षातलं माहित नाही, मी 12 वर्षातलं कसं सांगू? बघा माझी विनंती नाही ना, शेवटचं नाही, माझी विनंती अशी की आपल्या एवढ्या चांगल्या क्षणाला गालबोट
रेल्वे येते, रेल्वेचं काम.
नाही, पण मी डिटेल मी फार आपल्या कड्या म्हणजे नगरच्या बॉर्डर पासून परळीपर्यंत जिथं जिथं काही प्रॉब्लेम होणार आहेत पुढवी आणि आता इथपर्यंत झालेले आहेत, या सर्वांची माहिती माझ्याकडे संकलित आहे. याच्यावर एक बैठक मी आरोकडे पण घेतली, जिथं जिथं लागेल तिथं. काल पण मी आरो साहेबाला बोलले, ते म्हणले मला फक्त तुम्ही आणखी एकदा डबल आपण रिमाइंडर करू, काय झालंय काय राहिले आणि जे तुम्हाला आवश्यक आहे तेवढं मी तुम्हाला मंजुरी देतो. मी तुम्ही जिथं अंडरपास लागते तिथं, जिथं लागते, जिथं म्हणताल, जिथं फिजिबिलिटी आहे तिथं देऊ.
जिथं काय पाणी वगैरे थांबतंय त्याचं सुद्धा काढून त्यांना काय लोकांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी आपण प्रयत्न करू आणि करणार आहेत. असं
एवढे मोठे इंजिनियर, एवढे मोठे अधिकारी, एवढं हे काम करतात तरी
खासदार म्हणून बोलतोय असा अर्थ होईल. आणि या सर्व गोष्टीचा विचार जर केला तर रेल्वे सारखं डिपार्टमेंट एवढ्या प्रचंड चुका आहेत आणि त्यांना पनिशमेंट नावाची गोष्ट नाही, कुठेही पनिशमेंट होत नाही. कारण कितीतरी लोक जातात इथं पालवांचा पूल तोडला, मग तेवढ्या एवढ्या चराट्या चराट्या तर एवढं तोडून बघा, मागण्या प्रत्येकाची मागणी आहे. इथं कुठंतरी मागणीला प्रत्येक जातीय रंग येऊ नये, कुठले सामाजिक रंग येऊ नये. मागणी काय करायची, मग असं होतं की चार मागण्या आल्या की मग त्याच्यात एक कुठलीच होत नाही पूर्ण. मग त्याच्यापेक्षा आता काय व्हायचं, तर मी काही एखादं नाव द्या म्हणणं किंवा तुम्ही काहीतरी एक द्या म्हणणं, ह्याच्यापेक्षा सर्वांनी संयुक्तिकरित्या
उद्या उद्घाटनाचा दगड तिथं लागेल, दगड लागेल ना उद्घाटन केलं म्हणून लागू शकतो.
माहित नाही माहित काय कसं नियोजन
त्याच्यावर आमच्या जिल्ह्याच्या खासदाराचं नाव तरी असेल का नाही काय
बघूया उद्या, आपण उद्या बघू ना, आपण इंतजार करू ना, थोडी वाट बघा, कळेल उद्या, उद्या यावेळेस कळेल ना.
धन्यवाद.